नमस्कार, राणीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे अळूवडी आणि त्यासाठी मी घेतलेलं आहे साहित्य अळूवडीची पानं, त्यामध्ये खूप सारी कोथिंबीर पण टाकली आहे, अळूवडीची पानं बारीक चिरून घेतली आहेत आणि धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट, सुकं खोबरं आणि असे बरेच काही पदार्थ मी माझ्या रेसिपीप्रमाणे बेसन, तांदळाचं पीठ असं ॲड करून त्याचे रोल बनवले आहेत मी, आपण बघू शकता. आणि त्याला तीळ लावले आहेत छानपैकी, थोडीशी कोथिंबीर पण घातली आहे, त्यात मीठ, हळद, आले लसूण पेस्ट आणि आता हे दोन रोल बनवले आहेत मी. आणि आता माझ्याकडे भांडं नव्हतं हे वाफवण्यासाठी, तर मी आता कुकर ठेवलं आहे आणि कुकरमध्ये एक टोप ठेवला आहे. तर ते टोपाच्या बाहेर थोडं पाणी, टोपातसुद्धा थोडं पाणी आणि त्याच्यावर एक छोटीशी प्लेट ठेवली आहे मी, कारण माझ्याकडे इथे भांडी नाहीत तेवढे मुबलक प्रमाणात. आणि आता मी त्याच्यावर हे रोल ठेवणार आहे वाफवण्यासाठी. आपण बघू शकता, जसं आपल्याला शक्य होईल तशी ॲडजस्टमेंट करायची लाईफमध्ये. तर मी आता इथे दोन रोल ह्याच्यावर ठेवले आहेत आणि ह्याच्यावर आता मी कुकरचं झाकण लावून घेणार आहे आणि मस्तपैकी शिट्ट्या काढणार आहे. आणि भेटूया थोड्या वेळात. कुकरच्या शिट्ट्या झाल्या की मी लगेच तुम्हाला दाखवतो आणि पुढे मी तळायला घेणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. जे रोल केले होते ते उकडून घेतलेत आणि त्याला कापून घेतलेत आणि बघा छान कसे तीळ वगैरे लावून घेतलेत. आणि आता मी हे खरपूस भाजून घेणार आहे. तर आता त्यासाठी मी ठेवतोय पॅन, गॅस चालू करतोय मी, मंद आचेवर पॅन ठेवतोय आणि या पॅनवर मी ते आता भाजून घेणार. तर आपण बघू शकता आता झालेले आहेत, एका बाजूने हलका मंद आचेवर मी भाजून घेतल्यात. आता थोड्या वेळाने टर्न करणार दुसऱ्या बाजूने आणि मग खुसखुशीत अळूवडी खायला तयार. चला भेटूया मग पुढील भागात.